नमस्कार, Yogitas Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पुरणपोळी बनवणार आहोत. पुरणपोळी म्हटलं की सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. कुठलाही सण असो, स्पेशल काहीतरी बनवायचं म्हटलं की प्रत्येक घरात पुरणपोळी बनवल्या जाते. बऱ्याच जणांना पुरणपोळी बनवणं अवघड जातं, तर आज ही रेसिपी खास माझ्या मैत्रिणींसाठी ज्या पुरणपोळी करायला घाबरतात. अगदी मऊ लुसलुशीत अशी तोंडात टाकताच विरघळणारी आणि पुरण शिजवण्याची खास पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. घरातील ग्लास किंवा वाटीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये 2 ग्लास पाणी घालून 3 ते 4 तास मी डाळ भिजत ठेवणार आहे. तुम्ही रात्रभर सुद्धा डाळ भिजत ठेवू शकता. 4 तास झालेले आहे, डाळ मस्त भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही डाळ आधी भिजवून घेतली तर पुरण एकदम परफेक्ट तयार होतं. मस्त मऊसूद अगदी पेढ्यासारखं आपलं पुरण तयार होतं. त्यानंतर डाळ मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट पातेल्यामध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. यामध्ये 2.5 ग्लास मी पाणी घालणार आहे. जर तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तर तुम्ही 2.5 ग्लास पाणी घाला, नाहीतर 2 ग्लास घातलं तरी चालेल. थोडंसं तेल घालायचं आहे, तेलामुळे डाळ व्यवस्थित शिजते. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. झाकण लावून मीडियम फ्लेमवर आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जर डाळ भिजवलेली नसली तर कुकरला 6 ते 7 शिट्ट्या काढायच्या, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजते. डाळ शिजते तोपर्यंत गव्हाचं पीठ आपण कॉटनच्या कपड्याने गाळून घेऊया. एका भांड्याला मी कॉटनची ओढणी घट्ट बांधून घेतली. त्यानंतर गव्हाचं पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मैदा गाळायची चाळणी असेल तर त्याने सुद्धा तुम्ही पीठ गाळून घेऊ शकता. इथे आपलं गव्हाचं पीठ गाळून तयार आहे. जर तुम्ही या पद्धतीने पीठ गाळून घेतलं तर मैदा घालायची गरज पडत नाही. आज मी मैदा न घालता गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या करणार आहे. मस्त मऊसूद असं पीठ गाळून तयार आहे. त्यानंतर 2.5 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथं मी 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली होती, त्यासाठीचं हे प्रमाण अगदी योग्य आहे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला हळद एका भांड्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे. यामध्ये मी मीठ सुद्धा घातलेलं आहे, पण ती क्लिप माझ्याच्याने मिस झाली. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बऱ्याच मैत्रिणींना गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या येत नाही, तर तुम्ही 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा असं प्रमाण घेतलं तरी सुद्धा चालेल. यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल घालून 1 ते 2 मिनिट आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त मऊसूद असं पीठ मळून तयार आहे. त्यानंतर थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी लावून कणिक आपल्याला अर्ध्या ते 1 तासासाठी मुरवत ठेवायची आहे. तोपर्यंत कुकरला आपण डाळ शिजली का नाही ते बघूया. मीडियम फ्लेमवर मी कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेतल्या. 4 शिट्ट्यांमध्ये डाळ मस्त शिजलेली आहे. आधी आपण डाळ भिजवली होती, त्यामुळे डाळ एकदम परफेक्ट शिजते. पुरणपोळी बनवण्यासाठीची हरभऱ्याची डाळ उत्तम क्वालिटीची घ्यावी, त्यामुळे पुरण छान तयार होतं. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपल्याला यामधलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. मला कटाची आमटी बनवायची होती, त्यासाठी मी एक्स्ट्राचं पाणी घातलं. डाळीमधलं पाणी पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप आपण पुरणपोळी बनवत आहोत, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही एकदम परफेक्ट पुरणपोळी बनवू शकता. या डाळीच्या पाण्याची जर तुम्ही कटाची आमटी बनवली तर जबरदस्त चवीची तयार होते. त्यानंतर शिजवलेली डाळ आता आपल्याला कढईमध्ये घालायची आहे. लक्षात असू द्या, पाणी पूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायचं आहे. 2 वाट्या बारीक चिरलेला गूळ, त्यानंतर 3 टेबलस्पून मी साखर घालणार आहे. साखर घालणं टोटली ऑप्शनल आहे. साखर घातल्यामुळे पोळीला पुरण हे मस्त चिकटून बसतं आणि चवसुद्धा छान येते. अर्धा चमचा आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बऱ्याचदा गूळ हा चिकट नसतो, तर 2 ते 3 चमचे साखर घातली पुरणाला छान चिकटावा येतो आणि चवसुद्धा छान येते. त्यामुळे आवर्जून 2 ते 3 चमचे साखर घालावी. थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. सुरुवातीला हे मिश्रण जरी पातळ दिसत असलं तरी घाबरायची गरज नाही. जसजसं हे शिजत जातं तसतसं त्याला घट्टपणा येतो. इथे आपण 2 वाटी हरभऱ्याची डाळ, त्यासाठी 2 वाटी गूळ घेतलेला आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात पुरण फेल होणार नाही, गॅरंटी आहे. त्यानंतर 20 ते 25 मिनिट झालेले आहे, पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. एखादं उलथणं असेल ते मधोमध उभं करायचं, ते पडलं नाही की समजायचं की आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे पुरण गाळायची चाळणी असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही पुरण व्यवस्थित गाळून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अगदी पेढ्यासारखं आपलं पुरण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने मी सर्व पुरण व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेतलं. इथं आपलं पुरण तयार झालेलं आहे. एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथं आपलं परफेक्ट पुरण तयार आहे आणि कणिकसुद्धा व्यवस्थित मुरलेली आहे. 1 तास झालेला आहे. चेक करूया आपण कणिक मुरली का नाही ते. छान मऊसूद अशी कणिक मुरलेली आहे. पुन्हा आपल्याला ही कणिक परातीमध्ये काढून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिट व्यवस्थित हाताने मळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पुन्हा कणिक मळून घेतली तर छान लवचिकपणा तिला येतो आणि हवी तशी पुरणपोळी आपल्याला लाटता येते. कणिक आणि पुरणाची कन्सिस्टन्सी एक समान हवी. जर पुरण घट्ट आणि कणिक पातळ असेल तर पुरणपोळी व्यवस्थित लाटल्या जात नाही. तर या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित पुरण आणि कणिक तयार करून घ्या. तुम्ही कणकेचा गोळा आणि पुरणाचा गोळा समप्रमाणात घेऊ शकता किंवा कणकेच्या गोळ्यापेक्षा दुप्पट पुरणाचा गोळा घेऊ शकता. त्यानंतर हाताला थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि खोलगट अशी वाटी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला पुरण यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने पुरण आपल्याला आत दाबायचं आहे आणि त्यानंतर तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण मोदकाचं सारण पारीमध्ये भरतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पुरण व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं पीठ तुम्ही काढून घेऊ शकता. मी पीठ तिथं सेट करून घेतलं. हाताने आपल्याला व्यवस्थित पुरण सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पीठ घेऊन आपल्याला हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पोळी लाटण्यासाठी तुम्ही तांदळाच्या पिठीचा सुद्धा वापर करू शकता. अगदी हलक्या हाताने एकसारखी पुरणपोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुबक आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. त्यानंतर हातावर घ्यायची आहे आणि पोळी तव्यावर टाकायची आहे. तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. 15 ते 20 सेकंदांनी पुरणपोळी आपल्याला उलटून घ्यायची आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. त्यानंतर साजूक तूप लावायचं आहे. तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आणि दोन्ही बाजूंनी आपल्याला पुरणपोळी मस्त भाजून घ्यायची आहे. अगदी फुग्यासारखी आपली पुरणपोळी फुगलेली आहे. मस्त मऊ लुसलुशीत साजूक तुपातली पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुरणपोळ्या तयार करून घेतल्या आहे की नाही. पुरणपोळी बनवायला एकदम सोपी, तर एकदा या पद्धतीने पुरणपोळी नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. दिसायला जितकी सुंदर तितकीच चवीला अप्रतिम झालेली आहे. माझी आई याच पद्धतीने पुरणपोळी बनवते. मी तिच्याकडनंच ही पुरणपोळी शिकलेली आहे. परफेक्ट प्रमाणात चवीला अप्रतिम अशी पुरणपोळी झालेली आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशी तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी आज आपण तयार केलेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने एकदा तुम्ही या पद्धतीने पुरणपोळी नक्की ट्राय करा. 100% तुमची सुद्धा पुरणपोळी अशीच तयार होईल. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.